मग काय नुसतं खुर्च्याच गरम करायला आणलं का त्या मोबाईल मध्ये पाहायला आणलं?
नोकरानी आणायची नाही कधी काम करायला.
अगं किती वेळ तो मोबाईल पाहत बसणार आहे आता तू? हा, जरा डोकं काढ त्याच्यातून बाहेर.
मी
हा, काही खायला प्यायला बनवशील की नाही?
तुम्हाला खायचं असेल तर बनवून खा, समजलं ना? मला नका बोलू.
मला खायचं असेल तर म्हणजे सगळ्यांना भुका लागल्यात आणि मला पण लागल्यात, आणि मी का बरं बनवून खाई? तुला कशाला आणलंय? हा, काय शोची बावली म्हणून आणलं का तुला? मचकड पान पान फुलवा. उठ, आवडते स्वयंपाक बिंपाक करून घे.
तुम्हाला गरज असेल तर करा आणि खा, समजलं ना? मला बोलायची गरज नाही, मी माझा मोबाईल सोडणार नाही.
अगो बाई, म्हणजे तुला बोलायची गरज नाही, मग तू काय याशी इथं खुर्च्या गरम करत बसणार आहेस का? हा,
तुम्ही बी खुर्ची घ्या आणि बसा गरम करत.
बरोबर आहे बाई, तुझ्यासारखी मी जर वागली ना तर एवढं घर आहे ना केव्हाच कुठल्या कुठे गेलं असतं. बर का बाई, उठ, लय शहाणपणा करू नकोस, उठ आणि स्वयंपाक कर.
मी करणार नाहीये, तुम्हाला गरज असेल तर करा आणि खा.
बरोबर आहे, आयुष्यभर मी तेच करत आले आणि अजून परत तेच करू.
करा.
हा, तुला आणलं कशाला मला सांग ना, तुला आणलं कशाला ग? स्वयंपाक नाही करायचं तर
मग कामाला आणले का फक्त मला?
म्हणजे मग काय नुसतं खुर्च्याच गरम करायला आणलं का त्या मोबाईल मध्ये पाहायला आणलं?
नोकरानी आणायची नाही कधी काम करायला.
तुला नसतं आणलं ना तर ती नोकराने ठेवलेली ती परवडली असती मला, पण तुला आणून तर माझं तर डोक्यावर मी ताणच करून घेतलाय.
ओ जास्त बोलू नका, कळलं ना? खायचं असेल तर गपचूप बनवा आणि खा.
अगं बाई बाई, अगं ही काय अवदसा करून आणली मी घरात? हा, स्वतःच्या पायावर दगड पाडून घेतलाय मी. तरी लोक मला म्हणत होते ती पोरगी करू नका, नुसती नागिन आहे नागिन. पण माझ्या पोराला काय भुरळ पडली माहिती नाही, त्याला हीच पोरगी करायची होती. स्वतःहून आमच्या घराचं सगळं नाश करून घेतलाय आम्ही.
कशाला केला मग?
कशाला केलं म्हणजे? हा, तर माझ्या पोराला अक्कल नव्हती ना, त्याला तूच आवडली होती. त्याला लय वेळा समजून सांगितलं पण ऐकलंच नाही त्यांनी. आणली अवदसा घरामध्ये. माझं नशीबच फुटलं रे देवा, काय खरं नाही बाबा.
ए अरे काय चाललंय तुमचं दोघींच?
विचार विचार ना तिला.
अहो त्यांना भूक लागली, मग त्यांना म्हटलं बनवून खा काहीतरी. सकाळपासून एवढं काम करते, 2 मिनिटं कुठं बसले तर लगेच मला कामाला लावायला लागले त्या.
हा गो बाई, काय काम केलंस ग? हा, दिवसातून 24 तासापैकी 20 तास तर तू आरशा समोरच उभी राहते आणि बाकीचा वेळ मोबाईल मध्ये. काय काम करतेस तरी तू काय? हा
अगं आई, तुला भूक लागली होती ना?
हा मग
अगं मग हे आपलंच घर आहे ना, काहीतरी करून खायचं होतं तू.
अरे वा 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 वा, म्हणजे मला भूक लागली का मीच करून खाऊ घालायचं? हे शोपीस तू फक्त इथं आणून बसवायला आणलंयस का? हा, अरे काही लाज वाटली पाहिजे रे तुला. तरी लोक म्हणत होते का लग्न झाले का तुमचे पोरं बदलणार आहे म्हणून, पण नाही वाटायचं, नाही बदलायचे पोरं, पण बदलला तू, पण तेच दाखवलं. शेवटी बायकोचा बैल झालास रे तू.
अगं तू तरी उठायचं, काहीतरी करून द्यायचं ना गायला.
म्हणजे आता मी करू का? हा, हो, लोकांचे नवरे पहा त्यांच्या बायकोला कुठं ठेवून कुठं नको असं करतात, आणि तुम्ही मला नुसते कामाला लावतात.
हा, कुठे ठेवून कुठे नाही. आता तुला अजून कुठे कुठे ठेवायचं का? हा, ते खुर्ची पार तुटायला झाली, पार गंजून गेली तरी तुझी सोडे ना. अजून ठेवायचं कुठे तुला? मखरात ठेवायचं का मखरात? हा, मखर मखर सजवून त्याच्यात बसवतात ना गणपतीला, तसं बसावं लागेल तुला.
हा खरंच म्हणजे काय? हा, अहो जास्त बोलू नका. तुमच्या पोराला ना कोणी पोरगी देत नव्हतं.
हा,
मला चांगलं मला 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 चांगलं ना फॉरेनचं पोरग्याचं स्थळ आलं होतं, हे तुमच्या केलं, समजलं ना?
कोण होता असं तो फार फॉरेनला नेणारा?
हा,
हा, होती का तुझी लायकी त्यानंतर?
तुमच्या पोराला कोणी पोरगी देत नव्हतं ना, म्हणून मला करून आणली. एवढं नशीब समजा का मी तुमच्या घरात टिकली म्हणून. हा,
विसर, लय पोरी होत्या तशा, पण याला ते हे आवडलं बुजगावणं. अरे ते तरी कामाला येत, ते बुजगावणं तरी निदान पक्षी पाखरं उडवायला तरी हो, ते घाबरून पळता तरी.
मग आवडलं ना, मग मी बी त्या कामाला येते ना. कोणी आलं का मग आहे ना सून आहे, बसून खा बसली आहे ना, हा सून आहे तुम्हाला एवढं दाखवायला आहे ना, मी येते ना कामात.
हा, हा, हा. आहे ना. अगं तुला बघून लोक घाबरून पळता, त्या बुजगावण्याला पाखरं तुला बघून माणसं. काय खरंय तुझं?
आणि त्यांना तर काय भडकूच नका माझ्याबद्दल, समजलं ना? ते माझीच बाजू घेणार आहे, एवढं लक्षात.
काय?